चिलठण सरपंचाचे पती स्वगृही, राष्ट्रवादीला केला रामराम. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या कामाची पद्धत आगळी वेगळी असल्यामुळे अनेक कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतात, परंतु काही कारणास्तव बाहेर पडलेल्या कार्यकर्त्यांना असलेल्या पक्षात करमत नसल्याचे अनेक उदाहरण खालापूर तालुक्यात पाहायला मिळत असून असे कार्यकर्ते स्वगृही परतत आहेत. असेच काही खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चिलठणच्या सरपंच मनीषा गायकर यांचे पती मिनेश गायकर यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला होता. मात्र त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे वातावरण मिळत नसल्याने मिनेश गायकर हे स्वगृही परतले आहेत. तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या प्रयत्नातून पुन्हा एकदा मिनेश गायकर यांनी कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर विश्वास ठेवत सेनेचा भगवा हाती घेत पक्षप्रवेश केला. यावेळी तालुका प्रमुख संदेश पाटील, उद्योग आघाडी तालुका प्रमुख शशिकांत मोरे, मनोहर शेठ थोरवे, युवा सेना तालुका प्रमुख रोहित विचारे, जिल्हा परिषद विभाग प्रमुख राजू ढोकले, पंचायत समिती संघटक विनायक गायकर, उपसरपंच परशुराम गायकर, शाखा प्रमुख समीर पाटील, निलेश पाटील, गणेश ढोकले, किरण गायकर, समीर मोरे, संतोष गायकर, विकास दुधाने, सुधीर ढोकले, दिनेश मोगारे, ऋषिकेश पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.